नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर तुम्हाला माहीतच आहे की महात्मा फुले नगर चांदवड या ठिकाणी 3 दिवसाचा कीर्तन महोत्सव आयोजित केलेला होता आणि या कीर्तन महोत्सवामध्ये दुसऱ्या दिवशी संत भोजनाची पण व्यवस्था करण्यात आलेली होती. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की मोठ्या प्रमाणात भाविक जे कीर्तनाचा आनंद घेण्यासाठी, कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी येतात, त्या सर्वांच्या जेवणाची या ठिकाणी व्यवस्था केलेली होती. आणि जे सौभाग्य प्राप्त झालं होतं त्यांचं नाव आहे सागर भगवान शेलार. यांनी आजच्या जेवणाची, संत भोजनाची व्यवस्था केलेली आहे. अतिशय सुंदर असं जेवण आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये वाढणाऱ्यांची संख्या खूप छान होती. तरुणांनी सहभाग नोंदवला, महिलांनी पण सहभाग नोंदवला. अशा पद्धतीने फुलेनगरमध्ये दरवर्षी हा त्रिदिनी सोहळा आयोजित केला जातो. तर फुलेनगरचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपवर सागर भाऊंनी मेसेज टाकला होता की फुलेनगरमधील माझ्या बंधू भगिनींनो, आपल्या कॉलनीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कालपासून सुरू असलेल्या त्रिदिनी कीर्तन महोत्सवांतर्गत आजच्या दुसऱ्या दिवशीच्या कीर्तन सेवेनंतर रात्री ठीक 9 वाजता आयोजित संत भोजन पंगत देण्याचे सौभाग्य आमच्या परिवारास प्राप्त झाले आहे. तरी कॉलनीतील सर्व बांधवांना नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी संत भोजनात उपस्थित राहून आनंद घ्यावा. अशा पद्धतीने अतिशय सुंदर असा कार्यक्रम आणि तिसऱ्या दिवशीही संत भोजन आहे, त्याचाही व्हिडिओ आपण बनवू. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे कार्यक्रम तुमच्याकडे आयोजित होत असतील तर तुम्ही सहभाग नोंदवत चला. अध्यात्मामध्ये खूप शांती आहे, समाधान आहे. तासभर कीर्तन ऐकल्यानंतर खूप छान वाटतं, आपल्याला काही अंतर्गत नॉलेज मिळतं, मन प्रसन्न होतं आपलं. तर अशा पद्धतीने कार्यक्रमांचं आयोजन होत असेल तर नक्की तिकडे सहभाग नोंदवत जा. तर बघा, वाढणाऱ्यांची पण संख्या खूप छान आहे. सर्व तरुणांनी, लहान मुलांनी जबाबदारी आपल्याकडे घेतली आणि जेवणही खूप सुंदर होतं. बटाट्याची भाजी, पुरी, गुलाबजाम आणि पुलाव भात अशा पद्धतीचं सुंदर जेवण. तर सर्वांनी जेवणाचा आनंद घेतला, संत भोजनाचा आनंद घेतला. तर आपण सर्व व्हिडिओ बघत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता जेवायला बसूयात आपण, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
चावी द्या ना.
जेवण झालं का?
तुला रे प्रदीप. आहा. पप्पाला दे. तुम्हाला
द्या द्या, मीठ द्या.
भाऊ मीठ.